آقا پسر، وای چقدر قشنگی شما. <laughs> چرا مامان چی اه؟ هی اه اه. <laughs>
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा चिमुकला आहे, ती फक्त सहा ते सात महिन्याचा चिमुकला आहे आणि त्याच्या आईला शोधत शोधत ती बघा घरामध्ये कसा आलेला आहे. एक चिमुकला आपली आई जर आपल्यासमोर दिसत नसेल तर आपल्या आईला शोधण्यासाठी बघा छोट्या छोट्या पायाने तो कसा रांगत इकडं तिकडं बघायला आईला घरामध्ये हुडकत आलेला आहे. त्या चिमुकल्याची आई त्याला कुठं दिसत नाही म्हणून तो चिमुकला परत रिटर्न जाण्यासाठी वापस तिकडल्या आलेल्या वाटेनं तो वापस जात आहे. जात असताना त्या चिमुकल्याला त्याच्या आईचा आवाज येतो आणि तो चिमुकला तिथं जागीच थांबतो आणि बसतो आईला बघण्यासाठी. जेव्हा त्याला आई त्याची दिसते तेव्हा तो चिमुकला बघा आईकडे कसं रागानं बघत आहे, जसं की आता आईवर तो खूप रागावलेला आहे. तो आईला कसं बघा हात करू करू भांडत आहे की तू का लपते असं, तू का घाबरले, म्हणून तो आईला कसं भांडत आहे चिमुकला. तर आई मुलासोबत असं नाही करायला पाहिजे बरं का, कारण एक आई मुलाचा जीव असते. थोडीशी आई जर आपल्या मुलाला दिसली नाही तर मुलं कावरं बावरं होतात. तर चिमुकलासुद्धा बघा कसा कावरा बावरा झाला होता आणि आपल्या आईला दिसताच की तो खुश पण होत आहे आणि आईला बोलत पण आहे. तर खूप छान चिमुकला आहे. तुम्हाला या चिमुकल्या बाबतीत काय म्हणायचं आहे नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.